साजरी करतोय. बिनकामाचे. जिने दुजाचे हराम करी, जिने दुजाचे हराम करी, ऐसे जिने काय कामाचे. जिने दुजाचे हराम करी, ऐसे जिने काय कामाचे. उठवी माणसाला माणसातून, ऐसे व्यसन काय कामाचे. करी नित्य चाडी लबाडी, ऐसे वचन काय कामाचे. करी समाजात मानहानी, ऐसे आचरण काय कामाचे. साधीना सभासदांचे हित, ऐसे मंडळ काय कामाचे. साधीना समाजाचे हित, ऐसे हितचिंतक काय कामाचे. धम्मधारण करीत नाहीत, ऐसे धम्मधर काय कामाचे. धम्माचरण करीत नाहीत, ऐसे धम्मिक काय कामाचे. देई नित्य हिंसेला वळण, देई नित्य हिंसेला वळण, ऐसी अहिंसा काय कामाची. घाली खतपाणी अंधश्रद्धेला, ऐसी श्रद्धा काय कामाची. करुणी चोरी करी शिरजोरी, करुणी चोरी करी शिरजोरी, ऐसी मुजोरी काय कामाची. उदरनिर्वाह कुटुंबाचा होत नाही, उदरनिर्वाह कुटुंबाचा होत नाही, ऐसी कमाई काय कामाची. करीना धम्मवाढीचे काम, ऐसी धम्मसंस्था काय कामाची. देईना न्यायाला न्याय, ऐसी न्यायसंस्था काय कामाची. दुखवी नित्य समाजमन, दुखवी नित्य समाजमन, ऐसा विचार काय कामाचा. जपीत नाही मानवहित, ऐसा धर्म काय कामाचा, ऐसा धर्म काय कामाचा. धन्यवाद.